Yogesh Balasaheb Devkate यांनी EVM मशीनद्वारे मतदान बंद करून बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया करण्याबाबत अर्ज दिलेला आहे.
योजनेमधून
त्या अर्जात त्यांनी म्हणलेले आहे, विधानसभा निवडणूक 2024च्या निवडणुकीत मौजे धानोरे गावचे मतदान 1534 एवढे मतदान आहे.
प्राप्त झालेला आहे. जवळजवळ
त्यापैकी एकूण 1284 मतदान पोल झाले असून झालेल्या मतदानापैकी 294 एवढे मतदान जानकर साहेब विरोधी उमेदवारास झाले असून यापूर्वी धानोरे गावातील आज तागायत विरोधी उमेदवारास कधीही एवढे मतदान झाले नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. झालेल्या मतदानाची मतदारांना प्रत्यक्ष पडताळणी करून मिळावी. तसेच EVM बाबत ग्रामस्थांमध्ये संशय असल्याने यापुढे EVM मशीनद्वारे मतदान प्रक्रिया न होता बॅलेट पेपरवरती मतदान घेण्यात यावे व तसा ठराव ग्रामस्थांच्या वतीने ठराव करून निवडणूक आयोग व शासनाकडे सादर करण्यात यावा, ही आपणास नम्र विनंती.
सगळ्याचे हात वर नाही, सगळ्याचे हात वर.
सर्वांनी हात वर करून सांगायचे, सर्वांनी हात वर करून सांगायचे.
कोणा कोणाला मान्य आहे, सगळ्यांनी हात वर करा. महिला सगळ्या वर हात खाली करा. आणि EVM वर कोणा कोणाला घ्यायचं आहे त्यांनी हात वर करा. ईव्हीएम मशीनवर कोणा कोणाला मतदान घ्यायचं आहे त्यांनी हात वर करा. असाच आक्रोश मारकडवाडी या गावाचा सुद्धा होता. त्या गावानं सुद्धा म्हणजे अक्षरशः तालुका रडतोय. प्रत्येक गावामध्ये ही भावना आहे की आम्ही मतदान केलेलं असताना सुद्धा अशा पद्धतीचं मतदान आमचं गेलं कुठं? आणि जर निवडणूक आयोग ऐकत नसेल तर आम्ही हात वर करून या ठिकाणी मतदान घेऊ. ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलेलं आहे त्यांनी सगळ्यांनी हात वर करा. बसून काय केलं? हात वर करा सगळ्यांनी. हात खाली घ्या. आणि खरोखर कुणी केलं नसलं तर हात वर करा. खरोखरच केलं नसेल तर अडचण नाही. कुणी केलं नसेल तर हात वर करा. आणि मग असं असताना त्या मशीनमधून 300 मतं निघाली कशी?
हाच प्रश्न आम्हा सगळ्याला, तालुक्यातल्या सगळ्या लोकांना आहे. आणि जर तुम्ही ईव्हीएम मशीन मधून मतदान चोरी करत असाल तर या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे, कुणी ना कुणीतरी त्यामध्ये भूमिका मांडली पाहिजे. आणि प्रामाणिकपणाने जे मत देत आहे त्यांचं मत गेलं कुठं?
राज्यात सर्व लक्ष वाल्मिक कराड यांच्याकडे असतानाच माळशिरसचे आमदार काही तयारीला लागलेले होते. त्यांनी काय तयारी केली, निवडणूक आयोगाकडे त्यांनी चॅलेंजिंग प्रोसेस चालू केलेली आहे. त्यांनी त्यांच्या मरकडवाडी गावाबरोबर धानोरे गावातील ही जनतेचा ठराव घेतलेला आहे. जाणून घेऊ आमदार जानकर साहेबांकडनं काय तयारी चालू केली.
या राज्यामध्ये जे लाख मताच्या फरकाने निवडून येणार होते त्यांना पराभूत केलं आणि जे 2-5 हजार मतांनी पराभूत होणार होते ते लाखाच्या फरकाने निवडून आणलं. या राज्यामधलं वातावरण जे आहे तेच वातावरण याही तालुक्यामध्ये, मारकडवाडीमध्ये सुद्धा लोकांचा हाच आक्रोश होता की आमचं मत आम्हाला पडताळणी करून बघू द्या, बॅलेट पेपरवरती मतदान आमचं घेऊ द्या आणि आमची मतं गेली कुठं याची तपासणी करू द्या. त्यानंतर काल धानोरला ग्रामसभा होती आणि त्या ग्रामसभेमध्ये लोकांनी ठराव केला, हात उंचावून मतदान केलं की बॅलेट पेपरवरती मतदान घेऊ देत नाहीत. 1206 लोकांनी हात वरती केलं आणि आमचा 1206 लोक आम्ही हात वर करून मतदान करत असू तर 963च मतं कशी, मग 243 मतं गेली कुठं? हाच विषय या तालुक्यामधल्या सगळ्या लोकांचा आहे. त्यांनी प्रतिज्ञापत्र करून धानोरच्या लोकांनी, मारकडवाडीच्या 1463 66 लोकांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. इलेक्शन कमिशनला आम्ही राकेश कुमारजींना 23 जानेवारीला भेटतोय आणि त्यामधून जर त्यांनी म्हणजे नुसतं भेटतच नाही, हे लोकांचा आक्रोश किंवा प्रतिज्ञापत्र दाखल करतोय, त्याचबरोबर माझा राजीनामाही देतोय आणि त्यांना माझं बाय इलेक्शन घ्या आणि ते बॅलेटवरती घ्या किंवा VVPATमधून चिठ्ठी बाहेर काढून आमच्या हाताने ती टाकू द्या, अशी पारदर्शी निवडणूक घ्या. आणि तुम्ही जर घेणार नसाल तर बच्चूभाऊ कडू आणि आम्ही 25 तारखेला जंतर मंतरवरती सत्याग्रह करणार आहोत. आणि दिल्लीच्याही निवडणुकीमध्ये मुख्य मुद्दा हा EVMच आहे. त्या ठिकाणी राहुलजी गांधींचाही हाच मुद्दा आहे, केजरीवाल साहेबांचाही हाच मुद्दा आहे की याही ठिकाणी आमची मतं चोरली जातील. गुजरात विधानसभेला जे केलं, हरियाणामध्ये जे केलं, महाराष्ट्रामध्ये जे केलं, दिल्ली लोकसभेला जे केलं, तेच तुम्ही आमच्या दिल्लीच्या सुद्धा या विधानसभा निवडणुकीमध्ये कराल. आणि ते सेटिंग जर केलं तर ज्याच्या बाजूने मतदार आहेत, ज्याच्या बाजूने लोक आहेत त्या <clears throat> बाजू.
आंदोलन बेमुदत आहे का काही त्याला अटी वगैरे ठेवलेले?
अजून <clears throat> त्याची रूपरेषा ठरलेली नाही, पण 25 तारखेला जंतर मंतरवरती बच्चू भाऊ आणि आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू आणि इलेक्शन कमिशनलाही विनंती करू की बाबा, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये इथलं बाय इलेक्शन घ्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी. लोकांना बघायचं आहे की तुम्हाला ज्यांनी मत दिलं होतं ते त्या ठिकाणी आहे का नाही आणि आम्हाला ज्यांनी दिलेलं आहे आणि हा तालुक्यातला आक्रोश, राज्यातला आक्रोश, या लोकांच्या मनामध्ये, देशभरामध्ये जी भावना आहे, ह्या भावनेचा आदर निवडणूक आयोगानं केला पाहिजे, सुप्रीम कोर्टानं केला पाहिजे आणि यामध्ये तातडीनं पावली उचलली पाहिजेत, ही आमची भूमिका आहे.
ईव्हीएम मशीनच्या विरोधात.